SOLAPUR शहरातील कर्णिक नगर जवळ एका व्यक्तीच्या ताब्यातून 29 ग्रॅम एमडी ड्रग्ज ताब्यात घेण्यात आलाय. अमीर हमजा अकलाक दिना, वयवर्ष 30, राहणार बेगमपेठ, सोलापूर असं आरोपीचं नाव असून त्याला न्यायालयानं 3 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जेल रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या पोलिसांना माहिती मिळाली की एक इसम एमडी ड्रग्ज विकण्याकरता कर्णिक नगर येथील मोकळ्या मैदानात थांबलाय. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. अमीर हमजा अकलाक दिना असं नाव त्यानं सांगितलंय. त्याच्याकडून 29 ग्रॅम एमडी ड्रग्ज तसेच इलेक्ट्रिक वजन काटा असा 72,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली जेल रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, मुस्ताक नदाफ, वहाब शेख, कल्लप्पांना देकाणे, संतोष वायदंडे, युवराज गायकवाड, इकरार जमादार, धनाजी बाबर यांनी पार पाडली आहे.